आरोग्य वार्ता. अपुऱ्या झोपेमुळे cholesterol, मधुमेहाची भीती. नवी दिल्ली. तुमची झोप चांगली नसेल तर अनेक आजारांचा सामना करावा लागतो. त्यामुळे किमान 7 ते 8 तास झोप आवश्यक आहे. अपुरी किंवा अल्पकालीन झोपेमुळे cholesterol आणि मधुमेहाचा धोका वाढतो, असे एका संशोधनातून समोर आले आहे. झोपेमध्ये आपल्या शरीरात महत्त्वाचे जैविक बदल होत असतात. चांगली झोप रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि शरीराला रोगांपासून वाचवते. आजकालच्या ताणतणावपूर्ण जीवनशैलीमुळे काही जणांना झोप न येण्याची समस्या सतावते. हार्वर्ड हेल्थ जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका अहवालात असे म्हटले आहे की अपुऱ्या झोपेमुळे तुम्हाला cholesterol आणि मधुमेह या दोन्हीचा धोका होऊ शकतो. झोप तुमच्या शरीराला आणि मनाला ताजेतवाने करण्यास मदत करते. झोपेच्या वेळी मेलाटोनिन नावाचे हार्मोन सक्रिय होत असल्यामुळे तुम्हाला आराम मिळतो, ज्यामुळे रक्तदाब आणि हृदयगती नियंत्रणात येते. पण तुमची अपुरी झोप असेल किंवा तुमची सर्केडियन लय विस्कळीत असेल तर त्याचा विपरीत परिणाम तुमच्या शरीरावर होऊ शकतो. झोपेच्या कमतरतेमुळे उच्च cholesterol, रक्तदाब वाढू शकतो. 2009च्या अभ्यासात असे दिसून आले की जे पुरुष 6 तासांपेक्षा कमी झोपतात त्यांच्यात LDL cholesterol जास्त होते, तर स्ट्रेस हार्मोन कोलेस्ट्रॉलची पातळी वाढते, त्यामुळे स्थूलपणा वाढतो.